किंवा ती जी 4-5 लोकं असतील तुमच्यासाठी जी टॉक्झिक आहेत, तर त्या लोकांना तुमच्या लाईफमधून एक्झिट करा. बरेच पर्याय असतात. इथे स्वतःसाठी Stand घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. बरेच सोल्युशन्स असताना जे नको आहे तर ते सोल्युशन्स निवडतात. तुम्ही कोणाचसोबत नाही शेअर करू शकत, त्यावेळी तो प्रॉब्लेम तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करू शकता. काय म्हणजे नक्कीच चाललंय का या जगामध्ये, तर हा मला सुद्धा प्रश्न पडला. प्रत्येक मुलीचं लग्न झाल्यानंतर तिचं तिच्या मॅरिड लाईफकडून खूप जास्त स्वप्न असतात, खूप आशा अपेक्षा घेऊन ती नवीन घरामध्ये एंटर करत असते. तिचं फॅमिली, तिची लाईफ, तिची करिअर, तिच्या बऱ्याच जवळच्या गोष्टी, तिची रूम, ह्या सगळ्या गोष्टी सोडून ती एका नवीन फॅमिलीमध्ये, नवीन लाईफमध्ये नवीन गोष्टी अडॅप्ट करत असते. आणि यामध्येच नक्की जर तिचा पार्टनर किंवा तिची जर फॅमिली चुकीची असेल तर बऱ्याच गोष्टी, बरेच financial, mental, physical, emotional stress तिला येतो आणि बऱ्याच गोष्टींना तिला सामोरं जावं लागतं. आणि यस, मी हा आजचा व्हिडिओ बरेच दिवसांपासून काही न्यूज येत आहेत आणि मी हा व्हिडिओवरती बोलायचा प्रयत्न करते, पण मी बराच विचार करते की बोलू की नको, बोलू की नको. आणि यस, फायनली आज मी एक अशी न्यूज बघितली की जी मला बघायला नको होती आणि ती न्यूज वाचल्यानंतर तर काय म्हणजे नक्कीच चाललंय का या जगामध्ये, तर हा मला सुद्धा प्रश्न पडला. आणि खूप धक्कादायक आणि खूप वाईट असा हा तो प्रसंग होता किंवा ती न्यूज होती आणि त्यामुळेच मी ही जी व्हिडिओ आहे ती करते. कारण बऱ्याच लेडीज आहेत, माझ्या बऱ्याच मैत्रिणी आहेत ज्या सिमिलर सिच्युएशनमधून जात आहेत आणि कधी कधी खूप टोकाचं पाऊल जर असेल तर ते उचलतात. त्याच्यामधून खूप सोल्युशन्स आहेत, बरेच सोल्युशन्स असताना जे नको आहे तर ते सोल्युशन्स निवडतात. तर नक्कीच ही व्हिडिओ तुमच्यासाठी युजफुल असणार आहे जर तुम्ही अशाच टाईपच्या सिच्युएशनमधून जात असाल तर. मी आज न्यूज बघितल्यानंतर एक न्यूज माझ्याकडे समोर आली, ती म्हणजे संभाजीनगरमधली, की तिथं लग्नाच्या अवघ्या 4 महिन्याच्या आतच एका नवविवाहित तरुणीने, मी मेन्शन करते 26 वर्षीय, म्हणजे माझ्याहीपेक्षा 1-2 वर्षांनी ती लहान होती, तर त्या तरुणीने पतीच्या त्रासाला किंवा इमोशनली तिच्यावरती अत्याचार केला गेला, तर त्याला कंटाळून तिने सुसाईड केली, आत्महत्या केली. आणि इथे सगळ्यात जास्त मला मेन्शन करायचं वाटतं म्हणजे डॉक्टर मुलगी होती, मोठं गायनोकॉलॉजिस्ट बनण्याचं तिचं स्वप्न होतं आणि तिच्या या सुसाईडसोबतच तिच्या स्वप्नाला, तिच्या करिअरला, तिच्या फॅमिलीने तिच्यासाठी बघितलेल्या स्वप्नांना सगळ्यांनाच ती तिच्यासोबत मारून गेली. तर ही खूप धक्कादायक आणि खूप म्हणजे सगळ्यांनाच वेदना देणारी अशी ही घटना होती. तर एक तिने सुसाईड नोट लिहिली आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये आणि ती सुसाईड नोट जी आहे तर ती मी तुम्हाला वाचून दाखवते. नक्कीच तुम्हाला लक्षात येईल की किती मेंटल स्ट्रेसमधून ती जात असणार आहे. आणि बऱ्याच लेडीज किंवा माझ्या बऱ्याच मैत्रिणी अगदी सिमिलर नाही पण बऱ्याच मेंटल स्ट्रेसला सामोरे करतात आणि यातून बऱ्याच गोष्टी आपल्याला शिकण्यासारख्या आहेत. तर त्याच फोकस मी याच्यावरती करणार आहे, कारण प्रत्येक वाईट गोष्टीमधून काही ना तरी चांगली गोष्ट असते की काय आपण करायचं नाही हे तर आपल्याला समजतं बऱ्याच गोष्टींमधून. तर मी तुम्हाला एक पत्र वाचून दाखवते. तर त्याच्यामध्ये लिहिलंय,
की डिअर आहो, खूप प्रेम केलं हो तुमच्यावर, जीवापाड प्रेम केलं, स्वतःला विसरून गेले तुमच्यासाठी. माझ्यासारख्या हसत्या खेळत्या मुलीला त्रास देऊन मंद करून टाकलं तुम्ही. एक स्वावलंबी ॲम्बिशियस मुलीला डिपेंडंट बनवलं तुम्ही. खूप स्वप्न घेऊन लग्न केलं होतं तुमच्याशी की हे मला खूप जीव लावतील, काळजी करतील, करिअरमध्ये सपोर्ट करतील, आपली छोटीशी फॅमिली असेल. तुम्हाला मुलगा हवा होता, त्यासाठी तयारी करत होते मी. गोंडस बाळ असेल आपलं तर ही वेळ तुम्ही माझ्यावरती आणली नसती. तुम्ही सांगितलं म्हणून मी सगळं सोडलं. मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, आई वडिलांशी बोलल्यावर तुम्हाला राग यायचा म्हणून त्यांच्याशीही जास्त बोलत नव्हते. पण तरीही तुमचं पोट भरलं नाही. मोबाईल बदल म्हणाले, बदलला. नंबर बदल म्हणून वाद घातले, त्यासाठीही तयार झाले. तरीही तुमचे डाऊट संपले नाहीत. सतत माझ्या कॅरेक्टर संशय घेत आलात. पण देवा शपथ सांगते, मी तुमच्याशी प्रामाणिक होते आणि राहिले. माझ्या चारित्र्यात काहीच खोट नाही. सासू सासऱ्यांची काळजी घेतली, कधी उलटसुलट बोलले नाही. त्यांनी पण मला जीव लावला. पण माझ्या कर्तव्याला तुम्ही दिखावा करते असे म्हटलात. मला त्याचं फार वाईट वाटलं. म्हणून काल देवाला जाताना मम्मी पप्पांना कॉल केला नाही. मला पटत नव्हतं पण मी कंट्रोल केलं. तुमच्यावर मी लग्ना अगोदर पैसा खर्च केला, तरी तुम्ही त्यातले पैसे आई वडिलांना लग्नाच्या खर्चासाठी दिले म्हणून वाद घातले. तो पैसा मी माझ्या कष्टाने आणि माझ्या आई वडिलांच्या साथीने कमवला. मला खूप मोठी गायनोकॉलॉजिस्ट व्हायचं होतं, पण सगळं पाण्यात बुडवलं तुम्ही त्रास देऊन. शेवटी एवढंच म्हणेल, माझ्या आई वडिलांना मी नसले तरी कुणाल आहे, पण तुम्ही एकटे आहात. सासू सासऱ्यांना नीट सांभाळा, त्यांच्यावर चिडचिड करत जाऊ नका. I love you so much. Bye. You are a free bird now.
तर I hope ही कविता आणि हे पत्र ऐकून तुम्हाला सुद्धा धक्का बसला असेल. नक्कीच असं वाटलं असणार आहे की तिने हे जे स्टेप आहे तर ती उचलायला नको पाहिजे होती. तर बऱ्याच जणांच्या लाईफमध्ये सिमिलर प्रॉब्लेम्स घडत असतात. कारण सध्या मी ग्राफिक्सचे क्लासेस घेते, मी लेडीजला बरेच वर्क फ्रॉम होमचे ऑप्शन सांगत असते. त्यावेळी मला कॉल्स येतात आणि त्यांचं सेम असतं की मॅडम काही करायचं आहे, फक्त फायनान्शियली इंडिपेंडंट व्हायचं आहे. कारण प्रत्येक वेळी घरातून टोमणे ऐकायला मिळतात, बऱ्याच गोष्टी ऐकायला मिळतात, त्यामुळे फायनान्शियली इंडिपेंडंट व्हायचं. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लेडीजना हा जो प्रॉब्लेम आहे तर तो फेस करावा लागतो. बट स्टील या एका न्यूजमध्ये मला असं वाटतं की सगळ्यात पहिला जो प्रॉब्लेम होता तर तो स्टँड घेणे होता स्वतःसाठी. तर आपल्यासोबत कोणी कसं वागतंय तर ते त्यांच्या हातामध्ये आहे, ते आपल्या हातामध्ये नाही आहे. पण आपल्यासाठी स्टँड घेणं आपल्या हातामध्ये आहे. ज्या गोष्टी करेक्ट आहेत तर त्या करेक्टच आहेत आणि ज्या गोष्टी चुकत आहेत, जिथे लिमिट क्रॉस करतायत लोकं, तर तिथे क्लिअरली मेन्शन आपल्याला करायला हवं की यस, ही गोष्ट बरोबर नाही आहे आणि ही माझ्यासाठी योग्य नाही आहे. तर हे लिमिट कुठेतरी लोकं क्रॉस करून आपल्या वागण्याचा गैरफायदा घेतात. तर तिथे आपण स्वतःचं लिमिट ओळखलं पाहिजे काय आहे आणि तिथे आपलं स्वतःसाठी Stand घेतलं पाहिजे. The next thing is communication. तिचं तिच्या पॅरेंट्ससोबतचं जे कम्युनिकेशन होतं ते कम्प्लिटली ब्रेक केलं होतं. तर ते तिने स्वतः करायला नको पाहिजे होतं. तिला जर तिच्या मॅरिड लाईफमध्ये प्रॉब्लेम्स होत असतील तर तिने क्लिअरली ते तिच्या फॅमिली मेंबर्ससोबत कम्युनिकेट करायला हवे होते. तिचे जे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते तिने सांगायला हवे होते. जर सांगितले असते तर I think तिला हा जो प्रश्न आहे किंवा हा जो प्रॉब्लेम आहे इथंपर्यंत तिची जी केस आहे तर ती आली नसती. नक्कीच फॅमिली मेंबर्सनी काहीतरी सोल्युशन जे आहे तर त्याच्यावरती घेतलं असतं. त्यानंतर या लेटरमधून अजून एक गोष्ट कळते की तिचे फॅमिली, तिच्या हजबंडनी तिचे फ्रेंड्स जे आहेत तर ते कट ऑफ केले होते. तिला कुठलेच मित्रमैत्रिणी नव्हते. तर आयुष्यात मित्रमैत्रिणींचं असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही कुठल्याही स्टेजला असाल तर मित्रमैत्रिणींचं असणं महत्त्वाचं आहे. एखादी मैत्रीण असू देल पण ती जीवाभावाची असली पाहिजे, तिच्यासोबत तुमच्या मनातलं दुःख, तुम्हाला होणारा त्रास जो आहे तर तो तुम्ही शेअर करता आला पाहिजे. ॲटलिस्ट तिला असं नाही आहे की मैत्रीण म्हणजे रोज बोलायचं, रोज कॉल करून तिला जे काय आपलं असेल तर ते सांगायचं, असं नाही आहे. पण तुमच्या लाईफमध्ये कधी काही असा प्रसंग येतो की जो तुम्ही कंट्रोल नाही करू शकत, तो सहन नाही करू शकत आहे, तर तो ज्यावेळी तुम्ही कोणाचसोबत नाही शेअर करू शकत त्यावेळी तो प्रॉब्लेम तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करू शकता. त्यामुळे एक तरी जीवाभावाची मैत्रीण असावी. तर ती मैत्रीण तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेम्स सॉल्व्ह नाही करू शकत, पण नक्कीच तुमचं ऐकून घेऊन तुमच्या मनावरती आलेलं दडपण, जे दुःख आहे तर ते कमी करू शकते. तुमचा जो स्ट्रेस आहे तर तो कमी करू शकते. त्यामुळे मैत्रिणी प्रत्येकीला असाव्यात असं मला तरी इंडिव्हिज्युअली वाटतंय. त्यानंतर अजून एक गोष्ट याच्यामध्ये क्लिअरली मेन्शन केलेली आहे की फायनान्सच्या बाबतीत, तर बऱ्याच ठिकाणी हा प्रॉब्लेम येतो फायनान्सच्या बाबतीत. तर स्वतःचे पैसे आहेत तर ते स्वतः कसे खर्च करायचे. यस, तुम्ही ते तुमचे जे पैसे आहेत तर ते तुम्ही तुमच्या संसारासाठी यूज केले पाहिजे. महत्त्वाचं आहे तुमचे जे पैसे आहेत तर ते संसारासाठी यूज करणे, पण ते पैसे तू तुझ्या माहेरी देऊ नकोस, तर ही कुठेतरी चुकीची गोष्ट आहे. कारण ती जी डॉक्टर बनलेली आहे किंवा कुठलीही मुलगी तिच्या लाईफमध्ये, तिच्या करिअरमध्ये आत्तापर्यंत सक्सेस झालेली असते तर ते फक्त आणि फक्त तिच्या पॅरेंट्समुळे असते. त्यामुळे जर तिला तिच्या पॅरेंट्ससाठी फायनान्शियली काही कॉन्ट्रीब्यूट करावं लागत असेल आणि करायचं असेल तर ती नक्कीच फ्री असते फायनान्शियल कॉन्ट्रीब्यूट करण्यासाठी. त्यामुळे I think हा एक इश्यू होता जो तिने स्वतःसाठी Stand नाही घेतला त्याच्यामुळे घडला. आणि अजून एक गोष्ट मला सांगायची आहे की लाईफ आहे, आपल्याला जन्म एकदाच मिळतो, त्यामुळे ही लाईफ आपण कशी चांगल्या पद्धतीने वापरतो तर ते कुठेतरी डिपेंड करतं आहे. त्यामुळे नक्कीच जर तुम्हाला वाटतंय की आपल्याला वाटतंय की आपल्या लाईफमध्ये अशा गोष्टी घडत आहेत ज्या आपण लिमिट क्रॉस होतं आहे, तर नक्कीच तिथून एक्झिट करा. ठीक आहे, तुमची लाईफ आहे, तुमची मॅरिड लाईफ आहे, तुमचा संसार आहे, तर तुम्ही बऱ्याच लेवलपर्यंत वाचवण्याचा प्रयत्न करत असता. पण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच गोष्टी तुमच्या हातामध्ये नसतात. बरीच लोकं तुमच्यासोबत ॲब्युजिव्ह लँग्वेज असेल किंवा टॉक्झिक लोकं तुमच्यासमोर असतात की तुम्हाला कधी कधी वाटू शकतं, कधी कधी आपल्याला वाटू शकतं की नो, आता मला एक्झिट करायला हवं, आता ही लाईफ मी नाही जगू शकत आहे. तर त्यावेळी ही लाईफ एक्झिट करण्यापेक्षा ती जी दोन लोकं असतील किंवा ती जी 4-5 लोकं असतील तुमच्यासाठी जी टॉक्झिक आहेत, तर त्या लोकांना तुमच्या लाईफमधून एक्झिट करा. बरेच पर्याय असतात. तुम्ही तुमची लाईफ फायनान्शियली इंडिपेंडंट पुन्हा करू शकताय. तुम्ही स्वतः जे आता बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघताय गर्ल्स हॉस्टेल असतील किंवा मुली रूम करून राहतात. पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर मुली स्वतः जॉब करतात, रूम करून राहतात. तर नक्कीच जर तुम्हाला असं वाटतंय की येस, कंडिशन्स तुमच्या हाताच्या बाहेर आहे, तर नक्कीच कुठल्याही एज्युकेटेड मुलगी असेल किंवा अनएज्युकेटेड मुलगी असेल, कुठल्याही प्रकारची मुलगी असेल, तर नक्कीच लाईफ प्रत्येकालाच एक नवीन चान्स देत असते, नवीन जगण्यासाठी कारणं देत असते. त्यामुळे नक्कीच विचार करा की तुमच्यावरती डिपेंडंट असणारी लोकं कोण आहेत आणि नक्कीच त्यांना तुमची गरज आहे, स्वतःला तुमची गरज आहे इतरांहीपेक्षा. जर तुम्हाला असं वाटतंय की कधी-कधी लोकांना वाटतंय की आपली कोणालाच गरज नाही आहे, तर त्यावेळी स्वतःला आपली किती गरज आहे. आत्तापर्यंत आपण ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत, जे जे करिअरच्या बाबतीत असतील तर जे काय सॅक्रिफाईस करून आत्तापर्यंत आपण या लेवलला आलेलो आहोत, तर तिथे खूप एफर्ट्स प्रत्येकानेच प्रत्येकाच्या पर्सनल लाईफमध्ये खूप एफर्ट्स घेतलेले असतात. तर I think हे तुम्ही थोडेसे फ्लॅशबॅकमध्ये जाऊन नोटीस केले पाहिजेत. जर तुम्ही शिकलेला आहात, एक चांगलं करिअर ऑपॉर्च्युनिटी तुमच्याकडे आहे, तर तुमच्या आईवडिलांची तुमच्याकडून किती स्वप्न असणार आहे, तुमच्या फॅमिली मेंबर्सची किती स्वप्न असणार आहेत, तर त्याच्याकडे थोडंसं I think प्रत्येकाला लक्ष देणं महत्त्वाचं आहे. तर काही गोष्टी आपण थोड्याशा विचार केला, त्या गोष्टींवरती थोडंसं आपण लिमिट किंवा स्वतःसाठी स्टँड जर घेतला, तर या ज्या गोष्टी आहेत, अशासारख्या ज्या गोष्टी आहेत, तर त्या नक्कीच आपण चेंज करू शकतो. तर हा माझ्या चॅनलचा हा कंटेंट नाही आहे की या गोष्टींवरती बोलायचं, पण येस, लेडीजना सध्या बरेच प्रॉब्लेम्स होत आहेत जिथे इमोशनली एखादी लेडीज ड्रेन होऊन जाते. आणि बऱ्याच ठिकाणी मला असं वाटतं की मी पर्सनली बरेच जे न्यूज कवर केलेले आहेत किंवा मी बघितलेले आहेत, तर त्याच्यामध्ये मला असं कळतं की कुठेतरी प्रत्येकाच्याच लाईफमध्ये फायनान्सचा प्रॉब्लेम आहे, पैशाचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे माहेरच्यांकडून हुंडा असेल किंवा पैसे दिवाळीला सोनं असेल, हे असेल, ते असेल, तर हे अपेक्षा असतात सासरच्या लोकांच्या. तर इथे कुठेतरी बंद करणं किंवा इथे स्वतःसाठी स्टँड घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, ना की आपल्या लाईफमधून एक्झिट करणं. तर अशा लोकांना आपल्या लाईफमधून एक्झिट करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर I think he video तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह होती. येस, नक्कीच या व्हिडिओचा हेतू कुणालाही इमोशनली धक्का देण्याचा नव्हता, कारण ही जी न्यूज आहे तर ती खूप मला स्वतःला इमोशनली खूप जास्त धक्का बसला की अशा कंडिशन्स पण असतात कोणाच्या लाईफमध्ये. तर माझं या विषयावरचं काय मत होतं तर हे मी थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न केला आणि I think तुम्हाला हे जे मी पर्याय सांगितले तर ते आवडलेच असतील, कारण चांगलेच पर्याय मी त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. त्यामुळे प्लीज कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे. तुमचं काय या विषयावरती मत आहे की अशा लाईफमध्ये जर आपल्याला अशी कंडिशन्स जर आले तर आपण कशा प्रकारे ते हाताळायचे किंवा कशा प्रकारे ते फेस करायचे, तर प्लीज कमेंट्समध्ये ॲड करा, कारण बऱ्याच लेडीजना अशा टाईपच्या कमेंट्सची किंवा अशा टाईपच्या व्हिडिओजची गरज असते आणि नक्कीच एकमेकींना ग्रो होण्यामध्ये, पर्सनल लाईफमध्ये असेल, फायनान्शियल लाईफमध्ये असेल तर ग्रो होण्यामध्ये मदत करूयात आणि नक्कीच एक बेटर लाईफ जी असेल तर ती सगळ्यांसाठी जनरेट करूयात. तर thank you so much for watching, keep supporting.